प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकवली की प्रतिस्पर्धी पराभूत होतो, ही हनुमंती कुस्ती. आणि आधुनिक काळामध्ये कुस्तीचे दोन प्रकार, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. उद्योजक बाबूरावजी बोडके यांच्या चालू कुस्तीवर पाच हजार रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. आधुनिक काळामध्ये आपण जी बघतो ती फ्रीस्टाईल कुस्ती, हात आणि पायाचा उपयोग केला जातो कुस्ती लढण्यासाठी आणि प्रतिस्पर्ध्याला चित करण्यासाठी. आणि ग्रीको रोमन कुस्तीमध्ये फक्त कमरेपासून वरचा भाग लढवला जातो, ती ग्रीको रोमन कुस्ती. मगाशी संदीप मोहोळ कुस्ती संकुलाचा नागेश शिंदे जो लढला तो ग्रीको रोमनचा बोलवा.
आता आता तिकडे जे इनाम जमा झाले ना ते इकडे जमा करा बरं का. जा अजित, जा तिकडे जा, ते दोन्हीचे सेम सेम कर जा.
चला कुस्ती करा समीर, अरुण बोंगार्डे कुस्ती करा, काहीतरी घडायला पाहिजे, नावाला साजेशी कुस्ती करा. आज गाठ पडली ठकाठका, बहुलीच्या कुस्ती मैदानाला गाठ पडलेली आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान, एड्या डोक्याचं कामच नाही. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा? आमच्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करणार का आणि कशासाठी जगायचं हे आजच ठरवून घ्या. नंदभाऊ लोक सांगतात आम्हाला, माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलेला हेमंत नाना गावेकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. आणि कुस्तीचं महत्व जरा समजावून सांगा समाजाला, पुन्हा एकदा विनंती करताय. इंग्रज सत्तेविरोधात दंड ठोपटणारे पैलवानच होते. अठराशे सत्तावन्नचा पहिला उठाव घडवून आणणारे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आणि त्यांचे सर्व सहकारी पैलवान होते. या मावळ खोऱ्यामध्ये शिवप्रभूंना स्वराज्य स्थापन करण्यासाठी बळ देणारे पैलवान होते. ज्या ज्या वेळेस या देशावरती परकीय आक्रमण आली त्याला लढण्यासाठी फक्त पैलवान उभे राहिले छातीचा कोट करून. आणि आज आधुनिक काळामध्ये काय हो, सात वाजले की आपलं पोरग बारच्या बाहेर उभं आहे, सात वाजले की आपलं पोरग पबच्या बाहेर उभं आहे, विनाशाच्या उंबरठ्यावर उभी आहे तरुण, लक्षात ठेवा मंडळी. आणि मी शिकलेला माणूस सांगतोय नंदभाऊ, कोणी म्हणत असेल हा गुडगायन हा पैलवान होता म्हणून सांगतोय. मी M S C economics SET NET qualified एका बँकेचा एच आर मॅनेजर आहे, फर्ग्युसन कॉलेज. समोरून झोळी समीर शेख त्याचं नाव असता गणेश दांगड यांचा पट्टा.
ऐका ऐका, या पैलवानांना दिलेलं बक्षीस इकडे आहे, तिकडचं बक्षीस द्या. त्याच्यानंतर दोन्ही पैलवान आखाड्यामध्ये येतील, त्यांना दोन्ही दोघांनाही झाली द्यायचं.
वाह, समीर शेख झोळी डावावरती विजय झाला. टाळ्या पुन्हा एकदा पाहिजे होत्या. आणि बजरंग बलीचा जय जयकार करा, पुन्हा एकदा हात वर करो.
बजरंग बली की. ज्याने हात वर केले नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ देणार नाही.
इनाम या द्या.
मी काळ्या जीभाचा सांगतोय. बोलो बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की.
जय.
धन्यवाद. अवघं दुमदुमलं बहुली गाव.